नमस्कार, मी Sarita Kaushik. Zero Hourच्या आजच्या भागात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या जागा 48, पण पक्ष भरमसाठ. आधी बरं होतं, युतीत शिवसेना भाजप आणि आघाडीत काँग्रेस राष्ट्रवादी. पण गेल्या 2 वर्षात शिवसेना राष्ट्रवादीच्या फाटाफुटीमुळे प्रत्येकी एकाचे 2 झाले. सत्तेत येण्यासाठी तर त्याचा फायदा झाला, पण म्हणतात ना की नाण्याला 2 बाजू असतात, तीच दुसरी बाजू जागा वाटपावेळी समोर आली. पक्ष वाढले आणि नाराजीही वाढली दोन्ही बाजूला. अजूनही महायुतीत अद्यापपर्यंत भाजपनं 24, शिवसेनेनं 8 आणि राष्ट्रवादीने 4 उमेदवार दिले, असे एकूण 36 जागांवर नावं फायनल झाली आहे. तरी 12 जागांवर उमेदवारांचा पत्ता नाही. तिकडे महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं 17, काँग्रेसनं 12 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं 5 असे एकूण 34 उमेदवार जाहीर केले. उरल्या 14 जागा. तिढा मात्र 14 पेक्षाही जास्त जागांचा आजही सांगितला जातोय, कारण एकानं दिलेला उमेदवार दुसऱ्याला मान्य नाही. आणि म्हणूनच जशी या उर्वरित जागा वाटपाची उत्सुकता राजकीय पक्षांना आहे, तशीच उत्सुकता जागरूक मतदारांनाही असणार आहे. आणि यावरच आम्ही तुम्हाला आजच्या भागातला पहिला महत्वाचा प्रश्न विचारला होता. तो प्रश्न पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरवर. आजचा आपला पहिला प्रश्न सांगते, लोकसभा जागा वाटपाचा तिढा जास्त कुठे सुरू आहे, महायुतीत की महाआघाडीत? तुम्हाला सांगायचं होतं. आज महायुतीला निवडणुकीत अधिकृत असा चौथा मित्र मिळाला. निवडणूक जाहीर होण्याआधी भाजपवर तोंडसुख घेणाऱ्या राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकरांनी ऐन निवडणुकीत यू टर्न घेतला आणि परभणीसाठी उमेदवारी मिळवली. त्याची बरीच चर्चाही रंगली होती. खरंच नाराजी दूर झाली का माहिती नाही, पण जानकरांचा उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी माजी मंत्री बबनराव लोणीकर, आमदार मेघना बोर्डीकर, राष्ट्रवादीचे राजेश विटेकर, शिवसेनेचे माजी खासदार सुरेश जाधव उपस्थित होते आणि त्यामुळे विरोध दूर झाल्याचे चित्र तरी दिसले. परभणीचे जागा जरी राष्ट्रवादीची असली तरी मतदारसंघात ताकद भाजपची आहे. अशी शक्यता होती की कदाचित जानकर राष्ट्रवादीच्या घड्याळावर निवडणूक लढतील, पण महादेव जानकरांनी स्वतःच्या रासपच्या एबी फॉर्मवरच अर्ज भरलाय. शिट्टी रोड रोलर किंवा सफरचंद या तीन चिन्हापैकी एक चिन्ह जानकर घेणार आहेत. पाहुयात त्यांची प्रतिक्रिया.
समाज पक्षाचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे, मीच खासदार आणि मीच सही करणार आहे. माझ्या सहीनं झालेलं आहे.
चिन्ह कोणतं आपण घेणार आहात?
मी काय केलंय, शिट्टी मिळेल, शिट्टी, सफरचंद आणि रोड रोड हे तीन पैकी यात करणार.
महादेव जानकरांचा फॉर्म भरणे हे आजच्या राजकीय परिस्थितीचे बऱ्याच प्रकारचे रिफ्लेक्शन आहे. अगदी 2019ला बारामती लढवताना जानकरांनी अजितदादांवर भरपूर तोंडसुख घेतले होते. आज त्याच अजितदादांच्या कोट्यातील जागेवरच ते नुसते उभे नाहीत, तर खुद्द दादाच त्यांच्या आजच्या मेगा शोसाठी उपस्थित झाले. जानकरांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर परभणीत महायुतीची प्रचार सभा पार पाडली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपा नेत्या पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, बबनराव लोणीकर असं मेगा शक्ती प्रदर्शन आज परभणीत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नियोजित कार्यक्रमामुळे सभेला येऊ शकले नाहीत. मात्र शिवसेनेचे जिल्हा प्रमुख व्यंकट शिंदे, माजी खासदार सुरेश जाधव आणि पदाधिकारी हे हजर होते. यावेळी महायुतीच्या सर्वच नेत्यांनी जानकरांच्या विजयाचा निर्धार केला.
मोदी जी म्हणाले, जानकर जी को बोल देना 18वीं लोकसभा में मैं उनका इंतजार कर रहा हूं और आप सबकी जिम्मेदारी है और मेरी ओर से परभणी वालों को बोल देना कि जानकर जी को आपके यहां भेजा है, अब आपकी जिम्मेदारी है जानकर जी को सकुशल दिल्ली में सांसद बनाकर भेजिए।
आता राज्यामध्ये एवढे बदल झालेले आहेत की मला मध्ये विचारले की ताई तुम्ही मागच्या वेळी प्रचाराला आला होतात तेव्हा समोरच्या खासदारांच्या आला होतात आणि आज तुम्ही जानकर साहेबांच्या प्रचाराला आले. मला महायुतीचे उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीमध्ये महायुतीच्या नेत्यांच्या समवेत ठरलेले आहेत आणि त्यांचा प्रचार करणं जबाबदारी माझी असली तरी महादेव जानकर कुठेही कसेही कोणत्याही चिन्हावर उभे राहिले असते तरी मी त्यांच्यासाठी बहीण म्हणून गेले असते.
ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाही, त्याच्यामुळे त्या निवडणुकीकडे त्या अँगलनी आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. माग ज्याला आपण उमेदवार म्हणून निवडून दिलं त्यांनी 10 वर्षामध्ये काय दिवा लावला आणि उद्या 5 वर्षाच्या करता आता महादेव जानकर आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायला निघालेले आहेत.
तिथेच मराठा आरक्षणाची धग अजूनही कायम आहे. त्याची झळ माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे भाजपा खासदार अशोक चव्हाण यांना बसली. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कोंढा या गावात मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी अशोकरावांचा ताफा गावातून हुसकावून लावला. नांदेड लोकसभेचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी अशोक चव्हाण या गावात मतदारांच्या भेटीगाठी घेत होते. यावेळी शेकडोंच्या संख्येनं मराठा कार्यकर्ते गावकरी रस्त्यावर जमा झाले होते. यावेळी बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या सोबतही या कार्यकर्त्यांचा वाद उडाला. अशोक चव्हाण यांचा ताफा तात्काळ गावातून बाहेर निघाला आणि पोलीस यंत्रणांनी संयमानं परिस्थिती हाताळली, त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. यापूर्वी सुद्धा अशोक चव्हाण मराठा आंदोलकांच्या निशाण्यावर आले होते, हे विशेष. निवडणूक काळात प्रचारासाठी गावोगावी फिरावं लागणाऱ्या काही नेत्यांना अशा गावबंदीचा फटका बसण्याची आताही शक्यता आहे. दरम्यान सुजात आंबेडकरांनी एक ट्विट केलं, त्यात त्यांनी महाविकास आघाडीवर जोरदार हल्ला चढवला. आम्ही लढलो तर बी टीम आणि तुम्ही लढलात तर फ्रेंडली फाईट का? संविधान आणि लोकशाही वाचवायची भाषा फक्त वंचित बहुजन आघाडीशी जागा वाटप करतानाच कशी येते, असे काही प्रश्न सुजात आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला विचारले आहेत. जेव्हा यांचा 15 जागांवर वाद अजून सुरू राहतो तेव्हा लोकशाही आणि भारताचे संविधान 100% सुरक्षित असते, अशा शब्दात खोचक टीका त्यांनी महाविकास आघाडीवर केली आहे. आता सोशल मीडियाच्या युगात अज्ञात विरोधकांची संख्या वाढली आहे, त्यामुळे टीका कशीही असू शकते. निवडणुकीचे वारे वाहू लागले आणि पुणे लोकसभा मतदारसंघातही पडघम वाजू लागलेत. भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना रंगलेला असताना सोशल मीडियावर काँग्रेस उमेदवार रवींद्र धंगेकरांना त्यांच्या शिक्षणाबाबत ट्रोलिंग सुरू झालंय. मविआचा अशिक्षित उमेदवार रवींद्र धंगेकर फक्त 8वी पास, शिक्षणाचे माहेरघर पुण्याचा उमेदवारच अशिक्षित असा मजकूर धंगेकरांच्या फोटोसह व्हायरल झालाय. यामध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा हात असल्याचा आरोप होतोय, मात्र हे ट्रोलिंग धंगेकरांनी फारसं मनावर घेतलेलं नाही, उलट त्यांनी या ट्रोलर्सचा पुरेपूर समाचार घेतलाय.
ह्याच्यामध्ये जर मला ट्रोल करत असतील तर या देशामध्ये, या राज्यामध्ये अनेक कमी शिकलेली लोक आहेत, पण त्यांनी ह्या शिक्षणाची दारं उघडी केलेली आपण इतिहास बघितला आहे. देशाचं आणि राज्याचं भूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांचं शिक्षण 8वी पास आहे आणि त्यांनी शिक्षणाची दारं 50 वर्षापेक्षा जास्त पूर्वी ह्या राज्याला उघडून दिलेली आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतदादा पाटील यांनी तर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला परवानगी त्या काळामध्ये दिल्या. त्यांचं शिक्षण चौथी आहे असं म्हणतात पूर्वीपासून लोक. म्हणजे शिकलेला माणूसच जास्त काम करतो का असं काही नाही. मग पंतप्रधान मोदींच्या बी पदवीवर अनेक शंका उपशंका झाल्या, मग मोदींवर ते बोलणार आहेत का?
थोड्या वेळ आधीच तुम्हाला सांगितले की 2019चे विरोधक अजितदादा आणि महादेव जानकर यांचे कसे आज हम साथ साथ है झालंय. एक धक्कादायक दिलजमाई आज बघायला मिळाली छत्रपती संभाजीनगरमध्ये. उद्धव ठाकरेंचे दोन शिलेदार चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे, पक्ष एक, नेता एक, जिल्हा एक, पण दोघांमध्ये एकजूट मात्र बिलकुल नाही. पण आज हे चित्र बदललेले दिसले आणि सर्वांनाच धक्का बसला. नुकतेच उमेदवारी जाहीर झालेले चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे चक्क हातात हात घालून बैठकीसाठी आले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील दानवे खैरे नाराजी नाट्यावर पडदा पडला. संभाजीनगरमध्ये आज दानवेंच्या कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यावेळी दानवे खैरे एकाच गाडीतून उतरले. त्यानंतर अंबादास दानवेंनी खैरेंचं पुष्पगुच्छ आणि शाल देऊन स्वागत केलं. पण खैरे आणि दानवे वाद काही नवा नाही. आतापर्यंत नेहमी त्यांच्यात खटके उडालेत. 2019च्या निवडणुकीतही अगदी अशीच दिलजमाई दोघांमध्ये झाली होती, पण ती नंतर टिकली नाही. त्यामुळे खरंच दोघांमधील नाराजी मिटली का? ही दिलजमाई नक्की कधीपर्यंत? काँग्रेसमध्ये खरंच लोकशाही आहे. एकाच गोष्टीवर अगदी वेगवेगळे विचार मुक्तपणे इथे नेते व्यक्त करू शकतात असं म्हणावं लागेल. त्याचेच एक उदाहरण आज बघायला मिळाले आणि कारण ठरले प्रकाश आंबेडकर. गेल्या आठवड्यात शिवसेनेच्या संजय राऊतांवर निशाणा साधणाऱ्या आंबेडकरांनी काल रोख साधला तो नाना पटोलेंवर. नाना पटोले नेमके कुणाचे, काँग्रेसचे की गडकरींचे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला होता. यावरूनच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला 2 वर्ष टॉर्चर केलं असा आरोप केला आणि वंचितनं देऊ केलेल्या समर्थनावर पटोले नक्की काय म्हणाले ते आम्ही तुम्हाला ऐकूच, पण त्याआधी दुसरे नेते म्हणजेच विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मात्र आंबेडकरांच्या भूमिकेचं स्वागत केलं. काय म्हणाले हे दोन्ही नेते पाहूयात.
पाच जागेचं, ज्या उर्वरित पाच जागा आहेत त्याचं तुम्हाला नावं द्यायचे त्यांना, असं काही वरून वरिष्ठांच्या आदेशानुसार?
नाही, कोणीच अजून असं काही चर्चा झालीच नाही. दोन गोष्टी, आमची महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडीमध्ये आम्हाला पाठिंबा आणि दुसऱ्यांना पाठिंबा नाही असं नाही चालत. द्यायचा तर सगळ्यांनाच पाठिंबा द्यावा लागेल.
आमचे आपले प्रकाश आंबेडकर साहेब हे जर पुन्हा काँग्रेसच्या 7 जागांना पाठिंबा देत असतील तर अकोल्याच्या जागेच्या संदर्भात पुनर्विचार व्हावा असे अनेक आमच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची मागणी आहे. ते आम्ही हायकमांडला कळवलं आहे.
पहिल्या टप्प्याच्या मतदानाची तारीख जसजशी जवळ येते तसतसं प्रचार, सभा, टीका, आरोपांचाही ज्वर तापू लागलाय. भाजपनं तर प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. काल मेरठमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भ्रष्टाचारावर विरोधकांवर निशाणा साधला होता. मोदींच्या त्याच वक्तव्यावरून आणि आज मोदींच्या मुंबई दौऱ्याचा मुहूर्त साधत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊतांनी खोचक टीका केली. पंतप्रधान मोदी आज रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या कार्यक्रमानिमित्त मुंबईत आले होते. त्यावेळी संजय राऊतांनी मोदींची विनोदी अभिनेता जॉनी लिव्हरशी तुलना केली. पाहूयात.
आज प्रधानमंत्री ने कहा है किसी रैली में, लगता है मेरठ में, कि भ्रष्टाचारियों को नहीं छोड़ूंगा. आज कहा है ना, ये तो एक सबसे बड़ा जोक्स मोदी मारते हैं दर दिन. अब बहुत ही जॉनी लीवर के बाद अगर कोई यहाँ राजू श्रीवास्तव बेचारे नहीं है, लेकिन जॉनी लीवर के बाद ये गुजरात का लीवर है जो हमारा मनोरंजन कर रहा है. भ्रष्टाचारियों को नहीं छोड़ेंगे, ये मोदी जी बोल रहे रैली में मेरठ के, और उनके अगल बगल में 10 भ्रष्टाचारी बैठे हैं. उनके पार्टी में दर दिन एवरेज 5 भ्रष्टाचारियों का प्रवेश होता है.
संजय राऊतांनी थेट पंतप्रधान मोदींवर बोचरी टीका केल्यानंतर भाजप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी राऊतांचा नटरंगी नाचा म्हणून उल्लेख केला, तर राम कदमांनी उद्धव ठाकरेंची असराणीशी तुलना केली. याशिवाय भाजप नेते नितेश राणेंनीही मुंबईवरून उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांवर तिखट टीका केली.
सकाळी उठून लिपस्टिक पावडर लावून टीव्हीवर येऊन काहीही घृण भाषेत बोलायचं, देशाच्या पंतप्रधानाचा अपमान करायचा. अरे नटरंगी नाच्या, या महाराष्ट्रातील देशाची जनता तुला चपलेनी तोंड फोडल्याशिवाय, तुझी लायकी दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. अशा प्रकारची घृण कृत्य जर संजयजी तुम्ही परत केली तर मी तुम्हाला जी म्हणणार नाही. संजय, तुला मी सांगतो, तुला सोडणार नाही.
मग तुमचे उद्धव ठाकरे कोण?
शोले पिक्चर मधले असरानी, आधे इधर आधे उधर, पीछे मुड़ के देखो तो कोई नहीं. काय शब्दप्रयोग! याद राखा, मोदीजींबद्दल तुम्ही वापरलेले अपशब्द महाराष्ट्राची जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये एक सीट तुमची निवडून नाही येणार. तुम्हाला तुमच्या या विधानाचा दंड महाराष्ट्राची जनताच देईल.
अकलेचे तारे आज सकाळी संजय राजाराम राऊतनी तोडले. देशामध्ये 14च्या अगोदर मा बेटी की सरकार ही देश विकत होते आणि मुंबईमध्ये हा बाप बेटी की सरकार मुंबई महापालिकेच्या नावाने मुंबईला अक्षरशः विकायला काढलेले. संजय राजाराम राऊतच्या मालकांनी मुंबईमध्ये कुठली जमीन आणि कुठला टेंडर हा ठेवला आहे का जे मोदीजी दुसऱ्यांसाठी विकायला येतील? म्हणून ह्यांनी कितीही नाक रगडलं, कितीही शेंबड्यासारखा रडत बसले, कितीही जावई शोध घेत बसले, तरीही ह्यांच्या भुकण्याला कोणी महत्त्व देत नाहीत.
आजच्या या सर्वच राजकीय मुद्द्यांवर अगदी थोड्या वेळात आपल्याबरोबर भाजपा नेते आणि आमदार श्रीकांत भारतीय असणार आहेत चर्चेला. मात्र त्याआधी वळूयात जागा वाटपाच्या तिढ्याच्या प्रश्नाकडे. आम्ही विचारलेल्या प्रश्नावर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी जाऊया आपल्या मीडिया सेंटरला आणि परत एकदा आजचा प्रश्न बघूया. लोकसभा जागा वाटपाचा तिढा जास्त कुठे सुरू आहे, महायुतीत की महाआघाडीत? बघूया सोशल मीडियावर काय आल्या आहेत प्रतिक्रिया. पहिली प्रतिक्रिया एक्सवरून अमोल काते, घरोघरी मातीच्या चुली, सर्वच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत, फक्त वरमाळा कुणाच्या गळ्यात पडते हेच बघायचं बाकी आहे. युट्यूबवरून वैभव वाघमोडे, महाविकास आघाडीमध्ये कोणताच तिढा नाही, उलट महायुतीमध्ये सर्वात जास्त तिढा आहे. युट्यूबवरून सुशांत चौघुले, भाजपनं प्रत्येकाला आमिष दाखवून सरकारमध्ये सामील करून घेतले, त्यांना ते पूर्ण करता येत नसल्यानं तिढा वाढला. युट्यूबवरून सागर मांडे, वेगवेगळी विचारधारा असलेले पक्ष सोबत असतील तर हे होणारच. युट्यूबवरून बाबासाहेब सातलकर, महायुतीमध्ये जास्त तिढा आहे पण बातमी आघाडीची होते. इंस्टाग्रामवरून सागर जाधव, महायुतीसमोर जास्त अडचणी आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी रखडलेलं जागा वाटप, होणारे आरोप प्रत्यारोप, निवडणुकीची तयारी या आणि अशाच अनेक विषयांवर बोलण्यासाठी Zero Hour मध्ये उपस्थित आहेत भाजपचे आमदार श्रीकांत भारतीय. श्रीकांतजी, एबीपी माझाच्या Zero Hour मध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर कशी सुरू आहे भाजपाची तयारी निवडणुकीची?
नमस्कार. नमस्कार सरिता, मी तुम्हाला आवर्जून सांगेन की भारतीय जनता पार्टी निवडणुकीची तयारी कधीच निवडणुकीच्या काळात करत नाही. आम्ही 365 दिवस निवडणुकीची तयारी करणारे जिवंत राजकीय संघटना आहोत. त्यामुळे स्वाभाविकपणे 365 दिवस जो विद्यार्थी अभ्यास करतो त्याला स्वाभाविकपणे थोडा जास्त अभ्यास परीक्षेच्या काळात करावा लागतो, पण वर्षभर अभ्यास करत असल्यामुळे इलेक्शनच्या काळात केलेला अभ्यास आम्हाला यश देऊन जातं. त्यामुळे इलेक्शनची तयारी वर्षभर चालली आहे आणि आता मात्र जोरात चाललेली आहे.
अजूनही 45 प्लसचाच लक्ष आहे का? पूर्ण होऊ शकतं का?
तुम्हाला मी थोडा आकडा क्लिअर करतो. 45 प्लस म्हणजे 46 होतं, 45 प्लस म्हणजे 48 पूर्ण. तुम्ही जर महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा सगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्या सामान्य लोकांना जर भेटलात तर तुम्हाला असं लक्षात येईल की महाराष्ट्राच्या 13.5 कोटी जनतेला नरेंद्रभाई मोदी पुन्हा प्रधानमंत्री म्हणून हवे आहेत. त्यामुळे 45 प्लस म्हणजे 46 नाही, 48 पूर्ण. आम्ही सगळ्या सीट जिंकण्याची तयारी करतोय.
खरं तर अनेक जागांवर आजही उमेदवार जाहीर झालेले नाहीयेत. जवळजवळ मला वाटतं 12 जागा अशा असतील की महायुतीच्या की जिथे उमेदवार अजून घोषित झालेले नाही. कुठे नक्की अडचण येते?
मी आवर्जून असं सांगेन की भारतीय जनता पक्षाची निर्णयाची आपली एक प्रक्रिया आहे, पद्धत आहे आणि त्या पद्धतीनुसार भारतीय जनता पक्ष निवडणुकीमध्ये कॅन्डिडेटची निवड करते. कुठे अडलासा पाठ कधीच नसतो. एखाद्या मतदारसंघामध्ये एखाद्या उमेदवाराची जेव्हा निवड केली जाते तेव्हा ती जिंकण्याच्या समीकरणावर केली जाते आणि मग स्वाभाविकपणे त्या त्या ठिकाणच्या सगळ्या लोकांशी चर्चा करून भारतीय जनता पक्ष उमेदवाराची निवड करते. मला हे आवर्जून सांगितलं, 10 वर्षात केलेलं काम हे जेवढं महत्वाचं तेवढंच भारतीय जनता पक्षाची उमेदवार निवडीची जी प्रक्रिया आहे ती इतकी शास्त्रशुद्ध आहे की त्यामुळे आम्ही निवड योग्य करतो. ज्याला तुम्ही उशिरा म्हणताय ती आमच्या दृष्टीने राईट टाइम अशी आहे.
पण तरीही ठाणे असो, दक्षिण मुंबई असो, अशा अनेक जागा आहेत ज्याबद्दल कुठंतरी संघर्ष सुरू आहे शिवसेनेच्या, अशा पद्धतीचे संकेत बाहेर येतात आहेत. काय नक्की परिस्थिती आहे?
मी फक्त थोडा शब्द सरिता तुमचा करेक्ट करतो. संघर्ष सुरू नाही.
सरिता, तुमचा संवाद आणि
सोबत काम करत असल्यामुळे आणि तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये चांगला संवाद असल्यामुळे स्वाभाविकपणे एखाद्या मित्रपक्षाची उमेदवाराची निवड होते. खरं पाहिलं तर मित्रपक्षांनी कुठला उमेदवार निवडावा हा त्यांचा स्वतंत्र अधिकार आहे, ते निवड करतात. पण ज्या पद्धतीचं एक जिन्सी वातावरण आणि नरेंद्रभाई मोदींना पुन्हा प्रधानमंत्री केलं पाहिजे हा वसा आहे, हा अजेंडा आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे एकमेकांमध्ये संवाद आहे, समन्वय आहे. त्यामुळे संवाद आणि समन्वयातूनच त्या त्या ठिकाणच्या लोकसभेच्या उमेदवाराची निवड होते.
म्हणजे कुठल्याही जागांचा तिढा नाही महायुतीत असं तुमचं म्हणणं आहे का?
100% तिढा नाही. 48 लोकसभा, महाराष्ट्र मोठा आहे, तीन पक्ष एकत्र आहेत आणि स्वाभाविक जानकर साहेबांची निवड झाली.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने आम्ही निवड करत असल्यामुळे आणि स्वाभाविकपणे तिन्ही मोठे पक्ष असल्यामुळे सत्तेमध्ये असलेले पक्ष आहेत, त्यामुळे तिघही एकमेकांशी चर्चा करून, योग्य ती चर्चा करून, योग्य त्या संवादातून योग्य तो निर्णय यावा अशी अपेक्षा असल्यामुळे एखाद 2-3 दिवस तिकडे तिकडे एवढाच पार्ट आहे.
हम्म. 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 हम्म.
पण ही निवडीची शास्त्रशुद्ध परंपरा आहे, पद्धत आहे, त्याच्यामध्ये संवाद आहे आणि समन्वय आहे.
हम्म. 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 श्रीकांतजी, एकंदरीत जर आपण बघितलं तर महादेव जानकर आज एक चौथे मित्र म्हणायला पाहिजे तुमच्या बरोबर आले आणि खरं तर आम्ही थांबलो होतो बातमी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मिळेल या बाबतीत, मात्र कुठेतरी त्यांच्या बरोबरची चर्चा मात्र थांबली आहे असं कळतंय. कुठे नक्की अडलंय?
पुन्हा मी शब्द क्लिअर करतो, अडायचं काही कारणच नाही आहे.
हम्म.
स्वाभाविकपणे नरेंद्रभाई मोदींना पुन्हा प्रधानमंत्री केलं पाहिजे हे जसं जानकर साहेबांना वाटतंय तसं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पक्षात काम करणाऱ्या लोकांना वाटतच आहे.
हम्म. हम्म.
काही लोक प्रकट करतात, काही लोक प्रकट करत नाहीये.
हम्म.
स्वाभाविकपणे अमितभाईची त्यांची भेट झालेली आहे आणि त्या स्केलवरती ही चर्चा आहे, त्या स्केलवरती चर्चा पुढे सुरू आहे.
हम्म.
त्यामुळे स्वाभाविकपणे अशा संबंधातला कुठला तो योग्य आणि चांगला निर्णय तुम्हाला लवकरच कळेल.
म्हणजे अजूनही राज ठाकरे यांच्या बरोबर चर्चा सुरू आहे.
केवळ राजसाहेब नाही, भारतीय जनता पक्ष वेगवेगळ्या पक्षाशी संबंधित असतात.
हम्म. हम्म.
जे जे लोक आलेले आहेत त्यांना असं वाटतंय की हिंदुस्थानचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी झाले पाहिजे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये जगामध्ये भारत सगळ्यात समोर आहे.
हम्म. हम्म.
त्या सगळ्या लोकांशी संवाद आहे सुरू.
हम्म. हम्म. पण आता त्या लोकांना तुम्ही कुठे सामावून घेणार? काय आहे नक्की फॉर्म्युला?
मी हे आवर्जून सांगितलंच पाहिजे की प्रत्येक गोष्ट आपण आकड्यामध्ये का मोजतो, प्रत्येक गोष्ट आपण मॅथमॅटिक्सच्या समीकरणामध्ये का मोजतो.
हम्म. हम्म.
जेव्हा एखादा राजकीय पक्ष आणि एखादा राजकीय नेता नेशन फर्स्टचा विचार करतो, देश पहिला विचार करतो, त्यावेळेला असे सगळ्या गोष्टी सेकंडरी होत जातात आणि मग
हम्म. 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 हम्म.
श्रीकांतजी, आपण असं म्हणत असला तरी राजकीय पक्षांची मैत्री ही शेवटी राजकारणासाठी असते, सत्तेत येण्यासाठी असते आणि प्रत्येक पक्षाला एक एक जागा ही महत्वाची असते. भाजपासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सत्तेत यावं हे जितकं महत्वाचं आहे तितकंच महत्वाचं ते अजितदादांसाठी आणि एकनाथ शिंदेसाठी असेल, पण त्यांच्यासाठी त्यांच्या पक्षाचं स्वतःचं अस्तित्व सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. कुठंतरी जागा वाटपाचा तिढा सुटला नाही हे संकेत अजूनही महाराष्ट्रात का जात आहेत?
सरिता, तुम्ही म्हणलं ते खरं आहे. प्रत्येक राजकीय पक्षाचा आपला एक स्वतंत्र अजेंडा आहे, तो असलाच पाहिजे. प्रत्येक राजकीय पक्षाला असं वाटतं की आपला पक्ष वाढला पाहिजे, आपल्याला अधिकाधिक संधी मिळाली पाहिजे. हे गैर नाहीच आहे, हे योग्यच आहे. पण हे करत असताना जो अजेंडा आहे तो स्पष्ट आहे, तो क्लिअर आहे. त्यामुळे मी तुम्हाला असं म्हटलं की तिढा नाही आहे हा, संवाद आणि समन्वयाला एक स्पेस घेतोय एवढाच त्याचा अर्थ आहे.
एक शेवटचा प्रश्न मी आपल्याला विचारते श्रीकांतजी, की आज काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामधली जी काही चर्चा आहे त्यात प्रकाश आंबेडकर यांना सातत्यानं भाजपाची बी टीम म्हटल्या जाते आणि कुठेतरी आज सुजात आंबेडकरांच्या ट्वीटवरून सुद्धा ते दिसत आहे की ही बाब त्यांना लागली आहे. नक्की काय आहे प्रकाश आंबेडकर आणि भाजपाचे संबंध?
प्रकाश आंबेडकर आणि भाजपाचा संबंध तर सगळं आपण नंतर विचार करूया, पण काँग्रेस आणि आंबेडकर या संबंधाचा नक्की विचार केला पाहिजे. श्रद्धेय भीमराव बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा संसदेमध्ये जाण्यापासून रोखणारी ही काँग्रेस आहे. ज्या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाने संविधान दिलं त्या संविधानाच्या सर्वोच्च ठिकाणी याच काँग्रेसने श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांना नाही जाऊ दिलं. आणि ते तर सोडा, तो हा इतिहास आहे. आताच्या आंबेडकर साहेबांना याच लोकांनी अपमान केलाय. वंचित आघाडी तर महाविकास आघाडीच्या स्टेजवर गेली होती, पण त्यांना ही काँग्रेसचा अनुभव आलाय. काँग्रेसने नेहमीच आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. आता राहिला भाजपचा प्रश्न. मी तुम्हाला मोकेपणाने सांगतो की वंचित बहुजन आघाडी हा स्वतंत्र राजकीय पक्ष आहे. आपण आंबेडकरांचे वेगवेगळे ट्विट आणि वेगवेगळे वक्तव्य बघा, त्यांनी आमच्यावर नेहमीच टीका करत आलाय. तो एक स्वतंत्र राजकीय पक्ष आहे आणि त्यांची स्वतंत्र मांडणी आहे, त्यांची स्वतंत्र भूमिका आहे. त्यांच्या बऱ्याच भूमिकाशी आम्ही सहमत असू शकत नाही.
नक्की श्रीकांतजी, आपले खूप खूप धन्यवाद. आपण Zero Hour मध्ये आलात आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत. आम्ही विचारलेल्या प्रश्नावर महाराष्ट्रानं दिलेला कौल पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा आपला पहिला प्रश्न सांगते. लोकसभा जागा वाटपाचा तिढा जास्त कुठे सुरू आहे, महायुती की महाआघाडी? एकूण 81,000 मतं यूट्यूबवर. 72% म्हटलं महायुती, 28% म्हटलं महाआघाडी. इंस्टाग्रामवर एकूण 19,000 मतं. 67% म्हटलं महायुती, 33% महाआघाडी. फेसबुकवर एकूण 7,000 मतं. 55% म्हटलं महायुती, 45% महाआघाडी. एक्सवर एकूण 3,000 मतं. 66% म्हटलं महायुती, 34% महाआघाडी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.